आणि नाशिकच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांची पोलखोल करणारी आहे. बुधवारी आलेल्या पहिल्याच पावसात नाशिककरांची कशी तारांबळ उडाली हे दाखवणारा एक नवा व्हिडिओ ABP माझाच्या हाती लागलेला आहे. रस्त्यावरून वाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह एवढा वेगवान होता की वाहनं अगदी कागदाच्या बोटीप्रमाणे वाहून जात होती. ही वाहनं वाहून जाऊ नये म्हणून त्यावर बसलेल्या माणसांनाही या पाण्याच्या प्रवाहानं स्वतःबरोबर खेचून नेल्याचं या दृश्यांमध्ये दिसतंय. बुधवारी नाशिकमध्ये एका तासात तब्बल पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि त्या पहिल्याच पावसात नाशिक पाण्याखाली गेलं. सागर, ही जी दृश्य आपण बघतोय म्हणजे अक्षरशः नाशिकमध्ये प्रलय आल्यासारखी ही दृश्य आहेत. दुचाकी वाहून जात आहेत, माणसं वाहून जात आहेत. खूप मोठा फोर्स होता. याला नेमकं कारणीभूत कोण म्हणायचं, प्रशासन की नाशिककर?
नम्रता, खरं तर हा जो काही जलप्रलय झाला, जे काही आपण चित्र आत्ता बघतोय याची पार्श्वभूमी आपण अजून दोन तीन वर्ष आधी मी आपल्याला नेतो, कारण जलतज्ञ राजेंद्र सिंहजे यांनी दोन वर्षापूर्वी हा अंदाज वर्तवला होता की ज्या पद्धतीनं केदारनाथला महाप्रलय झाला पाण्याचा तसा नाशिकला होऊ शकतो. त्या काळात कदाचित नाशिक महापालिका आणि नाशिककरांनी या गोष्टीला फारसं गांभीर्यानं घेतलं नाही, परंतु हे होऊ शकतं हे बुधवारच्या दीड तासाच्या पावसानं नाशिककरांना दाखवलं. साहजिक आहे, एवढी मोठी आपत्ती आल्यावर ABP माझानं याचा सखोल अभ्यास करण्याचा प्रयत्न केला की नेमकं हे कशातनं झालं आणि आता जे समोर चित्र येते त्याच्यामध्ये जितका दोष याच्यामध्ये महापालिकेचा आहे तितकाच सर्वसामान्य नाशिककरांचा सुद्धा आहे. कारण जर आपण टेक्निकली जर काही गोष्टी अगदी थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की पंचवीस एम एम इतक्या पावसाच्या,
बर बर सागर, थोडंसं या व्हिडिओबद्दल आपण बोलूया. हा व्हिडिओ नेमका कुठच्या भागातला आहे, किती वाहनं वाहून गेलेली आहेत, किती माणसं त्यांना त्याचा फटका बसलेला आहे, किती वाजताचा कधीचा हा व्हिडिओ आहे?
नम्रता, हा साधारणतः बुधवारी संध्याकाळी सहा वाजेचा व्हिडिओ आहे. दहीपूल म्हणून जो परिसर आहे जुन्या नाशकातला गोदाकाठचा, तिथला हा व्हिडिओ आहे. हा जो परिसर आहे हा संपूर्ण उतरता भाग आहे, सखल भाग आहे आणि त्याच्यामुळे शहरातलं विशेषतः जुन्या नाशकामधलं जे काही पाणी आहे आणि मध्य नाशकातल्या काही भागाचं पाणी हे जे छोटे नाले आहेत, ओढे आहेत किंवा भुयारी गटार योजना आहे त्यांच्या माध्यमातून द्वारका असेल जुन्या नाशकातून या ठिकाणी गोळा होत असतं आणि तिथून पुढे गोदावरीला मिळत असतं. आणि त्याच ठिकाणचा हा व्हिडिओ आहे साधारणतः संध्याकाळी सहा वाजेचा, ज्याच्यामध्ये पन्नास पेक्षाही अधिक दुचाक्या आणि जवळजवळ तीन रिक्षा आणि दोन कार वाहून गेल्याचं प्रत्यक्षदर्शी सांगतायत. विशेष म्हणजे सुदैवानं याच्यामध्ये कुठलीही मानव हानी झालेली नाही, त्याच्यामुळं ती एक फक्त त्यातली एक सुदैवी गोष्ट म्हटली पाहिजे. अन्यथा जे काही चित्र त्या क्षणाचं तिथलं होतं ते आपण बघतो आहे, त्याच्यामुळे त्याचं वेगळं वर्णन करायला नको. नम्रता
सागर, साधारण किती मीटर पर्यंत ही वाहनं वाहून गेलेली, जसं तू सांगितलंस की पुढे हा जाऊन गोदावरीला हा प्रवाह मिळतोय?
शंभर मीटरच्याही पेक्षा अधिक ही वाहनं वाहून गेली, कारण हा जो परिसर आहे दहीपूलचा हा अत्यंत गजबजलेला महत्त्वाच्या बाजारपेठांचा परिसर आहे. इथे सराफ बाजार आहे, भांडी बाजार आहे, कपडा बाजार आहे, इतकंच नाही तर लहान मोठ्या सर्व गोष्टींचे बाजार या ठिकाणी, भाजी बाजार सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे इथे चोवीस तास माणसांचा राबता असतो. त्या दिवशी सुद्धा बुधवार होता आणि दिवसाची वेळ असल्यामुळे, विशेषतः संध्याकाळी चार पाचची वेळ असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणावर लोक बाजारासाठी गावात आलेले होते.
हम्म.
त्यांची वाहनं मोठ्या संख्येने होती, लोक मोठ्या संख्येने होते आणि त्याच्यामुळे साहजिकच याची तीव्रता तिथं अधिक जाणवली, कारण अनेकांनी आपले जीव वाचवण्यासाठी आपली वाहनं असतील, दुकानं असतील, हातगाड्या असतील, या सगळ्या तशाच सोडल्या आणि सुरक्षित स्थळी जाणं पसंत केलं.
बर. हम्म. बर.
त्याच्यामुळे कदाचित सुदैवाने ही मानवहानी याच्यामध्ये झालेली नाही.
सागर, धन्यवाद तू दिलेल्या या अपडेट्स बद्दल.